संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, आम्हा भय धाक कोणाचा रे पाहे, काळ मशक काय मानव हे. आम्हा सीते काय चिंता या पोटाची, माऊली अमुची पांडुरंग. काय करावी हे कोणाची मान्यता, करिता अनंता कोण वारी. नाही शिण आम्हा झाले कवतुक, पुनीत हे लोक करावया. तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही. विलक्षण आत्मप्रत्ययानं भरलेला हा अभंग ऐकताना तुकोबांच्या निर्भय आणि निस्पृह वृत्तीची जाणीव होते. त्यांना कशाचीच अपेक्षा नव्हती. एखाद्या लौकिक लाभासाठी सामान्य माणसं केविलवाणी धडपड करत असतात. तो लाभ झाला नाही तर दुःखी होतात. त्यांच्या मनात कुणाची तरी भीती असते, धाक असतो. आपल्या पदरात काहीतरी पडावं, मानमान्यता मिळावी ही अपेक्षा असते. पण संतत्वाच्या उच्च पातळीवर गेलेले तुकोबा निरपेक्ष होते आणि त्यामुळंच ते सर्वार्थानं निर्भय होते. एका साधूची अशी गोष्ट सांगतात की जगज्जेत्या सिकंदरानं त्या साधूला आपल्या दरबारात घेऊन येण्याविषयी सेवकांना फरमावलं. तो राजसेवक झाडाखाली बसलेल्या साधूला उद्धटपणाने म्हणाला, अरे गोसावड्या, महाराजा धीराज सिकंदरानं तुला दरबारात हजर होण्याची आज्ञा केली आहे, ताबडतोब चल. साधू शांतपणाने म्हणाला, कोण सिकंदर? त्याला मी ओळखत नाही. मी फक्त एक महाराजाधिराज जाणतो. त्याच्याच म्हणजेच परमेश्वराच्या दरबारात मी बसलो आहे. त्या सिकंदराकडं माझं काहीही काम नाही, मी येणार नाही. सेवकाला आश्चर्य वाटलं. सिकंदराची आज्ञा सहजपणानं धुडकावून लावणारा हा साधू खरोखरच तेजस्वी आहे याची त्याला खात्री पटली. त्या साधूप्रमाणे संत तुकारामही तेजस्वी होते. त्यांना कोणाचीच भीती वाटण्याचं कारण नव्हतं. म्हणून ते या अभंगात स्पष्टपणानं म्हणतात, आम्हाला म्हणजे विठ्ठल भक्तांना कोणाचं भय आहे? काळ देखील एखाद्या क्षुद्र चिलटासारखा आहे, मग माणसाची काय कथा? आम्हाला आमच्या पोटाचीही चिंता नाही. पांडुरंग ही आमची माऊली आहे. कोणाची मान्यता मिळवून तरी आम्हाला काय करायचं आहे? लोकजीवन शुद्ध आणि पवित्र करणं इतकंच आमचं काम आहे. आम्ही श्रीहरीला मानलं आणि त्यांनी आम्हाला मान्यता दिली, यातच सर्व काही मिळालं. लोक हो, आम्ही आनंदाचे लाडू खातो, त्याचं सेवन तुम्हीही करा.
हा अभंग ऐकताना मन आनंदित होतं. तुकोबा नावाचा एक हरिभक्त आपल्या भावबळावर प्रत्यक्ष काळालाही आव्हान देऊ शकतो आणि केवळ हरिसत्तेलाच प्रमाण मानतो. याचा अर्थ ईश्वराची भक्ती सामान्य माणसाच्या अंतःकरणातही शक्तीची ज्योत पेटवते, त्याला स्वाभिमानी बनवते, याचं हे द्योतक आहे. भक्तीतून मानवाचा महामानव होऊ शकतो, कारण भक्ताचा स्वार्थ संपून गेलेला असतो. त्याच्या दृष्टीनं परमेश्वर हीच महनीय सत्ता आणि संपत्ती असते. लौकिक सत्तेला आणि भौतिक संपत्तीला विनाशाचं ग्रहण केव्हाही लागू शकतं. जग जिंकणारा सिकंदर मातीत मिसळून गेला, पण हरीची भक्ती करणारे संत लोकांच्या हृदयात प्रस्थापित झाले. त्यांनी लोकजीवनाला प्रकाश दिला, संस्कृतीला आकार दिला. आम्ही विठ्ठलाचे वीर, फोडू कळी काळाचे शिर, हे तुकोबांचे शब्द केवळ शब्द नव्हते, ते त्यांचं आत्मबळ प्रकट करणारे निश्चयाचे बोल आहेत. जो सर्व काही सोडून देतो त्याला सर्व काही आपोआप मिळतं. आनंदाचे लाडू तुकारामांना मिळतात. कोट्यावधी रुपयांच्या मालकालाही हे लाडू दुर्मिळच असतात. तुकाराम हे भक्तीचं, विरक्तीचं, शक्तीचं एक उत्तुंग, उच्च उत्तुंग प्रतीक आहे, यात शंका नाही. निष्काम भक्ती भक्ताला हजार हत्तींचं बळ देऊ शकते. स्वार्थ आणि मोह गळून गेल्यावर धैर्यानं आणि आत्मिक विश्वासानं माणूस खंबीरपणानं चालू लागतो. प्रत्यक्ष काळसुद्धा त्याच्यासमोर अवनम्र होतो. तो भक्त आत्मानंदात लहरत असतो. ज्याच्या मनातच परमेश्वराचा निवास आहे त्याला कोणाची मानमान्यता मिळवण्याचंच कारणही नाही. तुकोबा हे अशा कोटीतले समर्थ आणि सदैव तृप्त असे हे संत होते. हा अभंग त्यांच्या जीवनविचाराचा कणा आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हां.